नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. तर मंडळी, मी अनिकेत धनावडे आपलं कोकण या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत करतो आहे. तर तुम्हाला माहिती असेल आपला काही सीझन अजून संपलेला नाही आहे. तर आपली व्हिडिओ बघितली असाल किती आपल्याला रोवणं भेटली परवा. तर एक दिवस मध्ये गेला. तर आम्ही काल येतो ना, मी जर काल येतो ना तर ज्या ठिकाणी आता मी डायरेक्टली रानातून म्हणजे जिथून आलो आहे तिथून सुरुवात करतो आहे. म्हणजे जिथे आपल्याला कले भेटले होते स्टार्टिंगला, तर तिथून आपण आता सुरुवात करतो आहे. तर इकडे आहे ना ह्या साईडला काल जर मी येतो ना तर काल रोवणं नक्कीच भरपूर नेली असते, पण मी एक दिवस आड करून आलो आहे. <clears throat> आणि कसं काल सोमवार पण होता आणि आज मंगळवारसुद्धा आहे. तर आलो एक दिवस आड करून. तर बघूया, तीन कले काढले आहेत. आता परत इथं बघा बारीक बारीक कले दिसत आहे, म्हणजे अजून रोवणं रुजू पण शकतात. हे बघा इथं आहे, या ठिकाणी आहे इथं. तर तुम्हाला दाखवतो बघा, तीन चार कले आहेत आणि मी तीन कले काढले ऑलरेडी. तर बघूया, मी आज एकटाच आहे, सोनू नाही आला आहे. म्हणजे येत होती पण म्हटलं उगाच कशाला, कारण पाऊस लागला तर आपल्याला लावणी लावला जायचं आहे लवकरात लवकर. जेवढं आपल्याला लवकरात लवकर जेवढं जमेल तेवढं आपण थोडाफार बघूया, नाहीतर आपण घरी जाऊया. चला तर बघा, तीन कलर आतमध्ये पिशवीत. हा इथे एक आहे, इथे दोन आहेत आणि तो तिथे एक आहे. तर ह्या ठिकाणी ना परवा आपल्याला भरपूर म्हणजे कळे दिसले होते आणि म्हणून तर मी आज आलो आहे. म्हणजे काल येतो ना तर इथून रोवणच रोवण नेली असती, कारण काल खूप रुजली असती तिथं. विषय असा आहे की रोवणं भेटतील म्हणजे कलं भेटतील, पण फटाफट जर गेलं तर कलं दिसणार पण नाही. आणि आरामात असं बघत गेलं ना, बघत बघत तर कलं दिसतील असं मला वाटतंय. हे बघा इथं फुललेलं आहे. हे बघा, एक कला पण आहे, एक फुललेलं पण आहे. हे बघा ते कला आहे, काढूया. तिकडून आहे ना वरतून आलोय खाली, बराच म्हणजे चाललोय परत. म्हणजे आपल्याला माहिती आहे या गाडग्यात परवा आपल्याला भेटलेली, म्हणून आलेलो. तर हे बघा इथं दोन आहेत. विषय असा आहे की रोवणं जी रुजायची होती ती परवा रुजून गेलेली आहेत ऑलरेडी, आणि कालपर्यंत रुजत होती आणि आज अशी म्हणजे राहिली बाबा रुजायची राहिली ना ती रोवणं आज मिळतील, जास्तीत जास्त म्हणजे उद्यापर्यंत मिळतील रोवणं. नंतर मग काय सांगू शकत नाही. तर इकडे गडग्यात पण तिकडं आधी पुढं बघूया आणि उतरूया गडग्यात.
तर बऱ्याच टायमान खाली आलो आहे गडगा फिरून. तर हे बघा इथं आहे ना, हे बघा हे आहे ना, चांगलं आहे की बघूया आधी. नाही, हा खराब आहे, हा पण खराब आहे. हे चांगलं आहे, हे घेऊया, एक चांगला आहे. आता ही रुजायची राहिलेली आहे ना, ती मध्ये मध्ये कुठेतरी भेटतात आहे आपल्याला. तीच आता आपल्याला शोधायची आहे, तीच भेटली तरच. तर आज का आपल्याला रोवणं जास्त भेटणं मुश्किल आहे. पण आपण जिथपर्यंत गेलो होतो तिथपर्यंतचा आज पल्ला गाठायचा आहे. ते बघा तिथे एक दिसत आहे, इकडं नाही ना कुठं, नाही इथे एक आहे, हा इथे दोन आहे. पण ती ही कशी हाय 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 रोवणं आहे <laughs> म्हणजे गावतील वाटतं पुढं. तर ह्या हाय, पण ती चांगली आहे का बघायला लागतील. थांबा आधी काढूया. तिथली पण दोन होती ती काढली. आणि ही एवढी गावली आहे आपल्याला, बघा. तर ही घेऊया, मस्त आहे. आणि पुढं बघूया. आता ही एवढी गावली आहेत, मला वाटतं आपल्या भाजीपुरती तरी गावतील, बघूया. परवा गावली तिकडं आलो आहे, भरपूर भेटली नाही का जंगला विंगला तिकडं. तर ह्या बघा, ह्या कांडाला एक दोन चार दिसले आहेत, चार. आणि ती सुद्धा क्वालिटी पण चांगली आहे. हे बघा, अशी पाहिजे खतरनाक क्वालिटी. पाठीमागं भेटली ना थोडीशी अशा पद्धतीने भेटली, पण ती चालू शकतात. तर ही क्वालिटी सकाळची, हे हे सकाळीच फुललेलं आहे मस्तपैकी. हां, ह्याचीसुद्धा क्वालिटी चांगली आहे. हे बघा, हां हे पण चांगलं आहे. हाच तो पर्याय. ह्या पर्याच्या आपण पलीकडे गेलो होतो परवा आणि रोवण आपल्याला भेटली होती. तसंच आता पण आपण मी पण जातो आहे. आपला जिथपर्यंत परवा फिरव तिथपर्यंत फिरणार आहे. आहे की तर इकडं आतमध्ये आलो आहे आणि तिकडं एक कुसली दिसलं, इकडे ते एक कुसलीला आहे, एक कुसलीला आहे, पण हा चांगला आहे बघा. पण ते ह्याला वर यायला चान्स नाही भेटला, शेवटी ते जमिनीतच आहे. अशी कसं आहे कुसलेली गावतात आहे. काल जर येतो तर ही चांगली गावली असती. तुम्ही एक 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 कुठं गावल ना ते जमिनीत जायला लागणार आहे. कारण आज काय खरं नाही, कारण परवाच रोवणांचा पाऊस पडून पडून गेलेला आहे. तर कशी एकदाच रुजली असा विषय झाला तो. तर म्हणले ना पर्याच्या पलीकडे आलो आहे आणि ह्या ठिकाणी आहे ना रान कोंबडा आहे, तो ओरडतोय बघा कसा. मला वाटतं इथे झाडावरती बसलेला आहे की खाली आहे काय समजत नाही, पण ओरडतोय. हा बघा, त्यानं जर आपल्याला बघितलं ना तर लवकर म्हणजे तो पलत जाईल पुढे पुढे. तो बघा, तो बघा तिकडे आहे ना जालीच्या आड आहे. थांबा तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो, एक ट्राय. पुढं पुढे जातोय, गेला वाटते, गेला गेला. मी बोललो ना तुम्हाला, आपला जर पायरो लागला ना तर तो निघून जाईल.
तर तो न ओरडता आहे ना खाली न ओरडता धावत गेला असणार. चला आता आहे ना पराच्या पलीकडून आलो आहे आणि सो इथं कोंबडा होता, तो बघितला असेल, दिसत नाही पलाला. आणि बघा पुढं आलो तर एक रोवन आणखीन भेटलं आहे. जाता जाता आता आपण घरी जातो आहे, जाता जाता बघा अजून एक आहे इथं. जाता जाता एक दोन भेटली ना घेऊन जायचं आहे आपल्याला आहे ना. आज रोवणं भेटलेत कमी, कारण विषय कसा असतो, पाऊस आता तेव्हाच पा पाऊस पडला ना परवा, तेव्हा ती कशी रोवणं एकदाच रुजली. दोन तीन दिवस तरी मला वाटतं कंटिन्यू रोवणं तशी पद्धतशीर म्हणजे भरपूर पाहिजे तशी रोजत होती. तर काल येतो ना आपण तर भेटली असती. असं एवढी करायची काय असा पण विषय असतो ना. काल सोमवार, आज मंगळवार, प्लस म्हणजे सोमवारी पण खात नाही ना किंवा मंगळवारीसुद्धा. तर आता आज एवढी थोडीशी भेटली आहे ती जाऊया घेऊन, बनवायचं मस्त वेगळे. पावसाला आहे ना थोडा थोडा सुरुवात झाली आहे, पण विषय असा आहे की वारा एवढा आहे ना तो पावसाला पुढे पुढे घेत ढकलत घेत जातोय, घेऊन जातोय. तर छोटा थोडा थोडा पाऊस लागतोय, पण विषय कसा आहे की आपलं भिज भिजा झाला असता. छत्री उघडली बरी, आणली छत्री ना, छत्री काय सुकेल. थोडा थोडा पाऊस. विषय असा आहे की आलाय ना तर जोरातच आला आहे. पहिला थोडा थोडा लागत होता, आता वाढला आहे. पावसातून वातावरण बघा कसं दिसतंय. थांबू काय, होय वारा आहे, वारा जाम आहे. आता कमी झाला आहे, तेव्हा घरात पळूया. हा आला आला. विषय असा आहे की पाऊस हवा तसा तर लागत नाहीच आहे, जोरात लागायचा तसा, पण वारा असल्या कारणाने ना छत्री पण राहणार नाही, असा वारा लागतोय. समोर तो माड बघा, येतोय जोरात बघतो, पण तो पाऊस वारा नेतो त्याला पुढं पुढे. लगेच पाणी वगैरे साठलंय, मला भिजवणार होता घरात जाईपर्यंत.
पाऊस पडल्यानंतर वातावरण बघा कसं वाटतंय. बघा एक नंबर वातावरण. सोडलंस का रे?
कुठं रोवणा गेला होतास का?
अरे होय गेलो तो.
गावली नाही?
नाही
ए या.
संपला सीझन, म्हणजे संपला म्हणजे चालू आहे पण कमी झाली. निघालो काय? असं दाढ वाढतात आहे. आता थोडासा पाऊस लागला नाही की लगेच लोक सगळी घरातून बाहेर पडतात लावायला जायला. असं वाटतं पाणी साठलेलं आहे सगळं. चला आलोय घरी. तर घरी आलोय आणि रोवना बघा आपल्याला किती गावले ती सुपरच होते. बापरे रोवना बघा. <laughs> म्हणजे त्याचा विषय काय झाला माहिती आहे काय की म्हणजे परवाच रुजली चांगली, जशी पाहिजे होती तशी परवा आपण आणलेली. आणि आज म्हटलं असं जाऊया, पाऊस नव्हता आणि म्हटलं जाऊया, थोडीशी भेटली तर भेटली, तर आपल्याला भाजीपुरती भेटली आहे, त्याच्यामुळे काय प्रश्नच नाही. तर या सीझन अजून हा आहे थोडा थोडा कुठं नाही कुठेतरी आता मी म्हणजे कुठे ना कुठेतरी रुजत आहेत म्हणून तर आता मला गावली एवढी, कुठं नाही कुठेतरी आहे. या खायला. हे कलं बघा, पहिलं कलं गावलेलं माहिती आहे ना तुम्हाला, तिथं नंतर फुललेली गावली. तर या खायला. चला भेटू पुन्हा नव्या व्हिडिओमध्ये.